नमस्कार, Hindustaan चोवीस तास न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. मी आहे वर्षा सामंत आणि पाहूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. आदर्श कारभाराचा डंका, अलिबागच्या शिरवली पॅटर्नचा गौरव. ग्रामसेवक मनिषा जायभाये यांना आदर्श पुरस्कार. ग्रामविकासाचा महामार्ग उत्कृष्टपणे तयार करणाऱ्या रायगड जिल्हा परिषदेने पुन्हा एकदा एका कार्यक्षम ग्रामसेविकेच्या कामाची दखल घेतली आहे. अलिबाग तालुक्यातील शिरवली ग्रामपंचायतीत सन दोन हजार अठरा एकोणीस या कालावधीत उत्कृष्ट आणि आदर्श काम केल्याबद्दल मनीषा जायभाये यांना जिल्हा परिषदेचा मानाचा आदर्श ग्रामसेवक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. हा पुरस्कार केवळ एका व्यक्तीचा नसून तर शिरवली पॅटर्न म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लोकसहभागातून झालेल्या बदलांचा सन्मान आहे. जिल्हा परिषदेच्या विशेष समारंभात राज्याच्या धोरणात्मक निर्णयात महत्वाचे स्थान असलेल्या कार्यतत्पर मंत्री आदिती तटकरे यांच्या शुभ हस्ते जायभाये यांना हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. यावेळी जनतेचे प्रश्न सभागृहात मांडणारे आक्रमक आमदार महेंद्र दळवी आणि जिल्हा परिषदेच्या प्रशासनाला गतिमानता देणाऱ्या मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले यांची प्रमुख उपस्थिती होती. जायभाये यांनी आपल्या कार्यकाळात शासकीय योजनांची प्रभावी अंमलबजावणी, ग्रामसभेतील लोकांचा सक्रिय सहभाग, कर वसुलीत वाढ आणि डिजिटल उपक्रमांचा वापर करून शिरवली ग्रामपंचायतीचा कारभार पारदर्शक आणि गतिमान बनवला. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांनी जायभाये यांचे अभिनंदन केले.
यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.